श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. जीवन संयोगिक आणि अनियमित आहे. अंकामुळे जीवनाला अर्थ, नियमितता आणि निश्चितता आली. वास्तविकता प्रत्येक गोष्टीला मूल्य अंकामुळेच प्राप्त होते. आपण सगळे अंकाच्या विश्वात वावरतोय. अंकाचा संबंध आपल्या जीवनाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत क्षणाक्षणाला येतो. प्रत्येक अंकाला विशेष असे महत्त्व आहे, ते आपण पुढील प्रमाणे पाहू. 0 अंक रिक्त असून पूर्ण ब्रह्मांडाचं स्वरूप आहे, तर 1 अंक सगुण साकार परमात्म्याचं स्वरूप आहे. अंक 2 सत्य असत्य, सुख दुःख अशा नाण्याच्या दोन बाजू दर्शवितो, तर अंक 3 सृष्टी निर्माता, ब्रह्मांड पालनकर्ता विष्णू आणि संहारक शिव या त्रिदेवाचं प्रतीक आणि ओंकार स्वरूप दर्शवितो. अंक 4 आपल्याला ज्ञानाचा प्रकाश दाखवणारे 4 वेद दाखवतो, तर अंक 5 सृष्टीच्या कणाकणामध्ये सामावलेल्या पंचमहाभूतांचं अस्तित्व दर्शवितो. 6 अंक मानवी मनाचं प्रतीक असून आत्मज्ञानापासून दूर लोटणाऱ्या षडरिपूंची आठवण करून देतो. 7 अंक जीवनात सुंदर रंग भरणाऱ्या गोष्टी दाखवतो, जसा की सप्तरंगी इंद्रधनुष्य, 7 जन्माची पवित्र गाठ. 8 अंक गणेशाच्या अष्टरूपांची आठवण करून देतो. 9 अंक देवीच्या 9 शक्तीचे स्वरूप दाखवतो. तर अशा या अंकांची किमया आज आपण जाणून घेतली. आपण अंकशास्त्र काय आहे ते पुढील भागात पाहणार आहोत. आपण ज्योतिषशास्त्रानुसार कुंडली पाहतो तेव्हा आपल्याला संपूर्ण जन्मतारीख, जन्मवेळ आणि ठिकाण यांची गरज असते. पण जर आपल्याला या गोष्टी माहीत नसतील तर आपण आपल्या जन्मतारखेनुसार आपलं भविष्य पाहू शकतो. जर आपल्याला वेळ माहीत नसेल तरी काही हरकत नाही. तर आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये प्रत्येक अंक आणि त्यांचे स्वभाव आणि त्यांनी काय व्यवसाय केले पाहिजे ते पाहणार आहोत. तर आपले पुढील भाग पाहायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.